राजर्षी शाहू वाचन कट्टा. वाचन आनंददायी छंद, दरवळू दे ज्ञानाचा सुगंध. उघडता पान होई विचारांचा जागर, ग्रंथालयातील पुस्तके ज्ञानाचा सागर. भूत भविष्य वर्तमानाचा हा आधार, जगण्याची नवी दिशा दाखवी मनोहर. ग्रंथालय ही केवळ पुस्तकांची संग्रहालय नसून ती ज्ञानाची मंदिरं आहेत आणि या मंदिरातील सर्वात महत्त्वाचा आणि मूलभूत घटक म्हणजे पुस्तके. ग्रंथांच्या पानाने आयुष्य साजरे होते. आयुष्य सुंदर करण्यासाठी वाचायलाच हवे. वाचन म्हणजे फक्त पुस्तकी वाचन नव्हे, तर माणसंही वाचता आली पाहिजेत, समाज वाचता आला पाहिजेत, परिस्थिती वाचता आली पाहिजेत, देश वाचता आला पाहिजेत. या सर्वांसाठी प्रथम वाचनाची सवय हवी आहे. वाचन चळवळीसाठी आमच्या विद्यालयात राजर्षी शाहू वाचन कट्टा हा उपक्रम राबवण्यात आला. कोणी चूक केली, दंगामस्ती केली, अभ्यास चुकवला तर त्यांना शिक्षा न करता ग्रंथालयातील एक पुस्तक घेऊन त्याला वाचन कट्ट्यावर वाचायला दिलं जातं. ते पुस्तक वाचून त्याने त्याविषयी आपला अभिप्राय दहा ते पंधरा ओळीत लिहायचा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण होते. असा हा उपक्रम जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी या वाचनाकडे जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शिस्त विद्यार्थ्यांना या उपक्रमामुळे लागून राहिली आहे.
नमस्कार, मी आदिती अनिल हळवणकर. आमच्या विद्यालयात वाचन चळवळीसाठी राजर्षी शाहू वाचन कट्टा हा उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम खूप विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव विठ्ठल संदीप बाने. मी दि न्यू इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थी आहे. आमच्या सर्वांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी आम्ही वाचन कट्टा हा उपक्रम राबवलेला आहे. त्याचा आम्हाला खूप फायदा होतो. आम्ही ग्रंथालयातील खूप पुस्तकं वाचतो.
नमस्कार, माझे नाव तन्वी परशुराम पाटील. आमच्या विद्यालयात जर चूक झाली तर मुलांना ग्रंथालयातील एक पुस्तक देऊन वाचायला लावतात व त्याविषयी काही लिहायला लावतात. हो खूप चांगला उपक्रम आहे. धन्यवाद.